ढेबेवाडी विभागात आग्यामोहाची दहशत. रक्षा विसर्जनासाठी जमलेल्या जमावावर मधमाशांचा हल्ल्यात 70हून अधिक नागरिक जखमी. मराठवाडी, तालुका पाटण येथे काल सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास वांग नदीकाठी रक्षा विसर्जन कार्यक्रम चालू असताना अचानक आग्यामोहाच्या माशांनी उपस्थित नागरिका, पाहुणे यांच्यावर हल्ला केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. या हल्ल्यात 70हून अधिक नागरिक जखमी झाले असून त्यांच्यावर विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की, काल सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास मराठवाडी वांग नदीच्या काठावर रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम चालू असताना येथील झाडावर असलेल्या आग्यामोहाच्या पोळ्यावरील माशांनी अचानक उपस्थित असलेल्या नागरिकावर हल्ला केला. या अचानक झालेल्या हल्ल्यात रक्षा विसर्जनासाठी उपस्थित ग्रामस्थ, पैपावणे पळू लागले. यामध्ये पळताना पडून काही जण जखमी झाले. ही मंडळी पळत पळत गावात पोचली. त्यांच्या मागे मधमाशा सुद्धा गावात आल्या व गावातील ग्रामस्थांना सुद्धा मधमाशांनी चावा घेतला. दरम्यान या घटनेनंतर काही उपाययोजना करून स्थानिकांनी रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम उरकून घेतला. गेल्या महिनाभरातील ढेबेवाडी विभागातील ही चौथी घटना आहे. याआधी कुंभारगाव, मोडकवाडी, सनबूर येथे आग्यामोहान या माशांनी नागरिकावर हल्ला केला होता. यामध्ये अनेक जण जखमी झाले होते. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप माने सह प्रतिनिधी चंद्रकांत मोडक, ढेबेवाडी.